महानगरपालिकेच्या निवडणुकीमुळे लवकरच लागू शकते आचारसंहिता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे ज्या कारणामुळे निवडणुका रखडल्या आहेत त्या कारणांचं वर्गीकरण करण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत त्यामुळे येत्या काही दिवसात राज्यात पुन्हा आचारसंहिता लागू शकते राज्यातील महानगरपालिका नगरपरिषद नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका ररखडलेल्या आहेत त्यामुळे इशाद या संस्थेकडून सुप्रीम कोर्टात जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे या याचिकेवरील सुनावणी करताना सुप्रीम कोर्टाने महत्त्वाची टिप्पणी केली राज्याने ह्या स्थानिक स्वराज्य संस्थे संस्थांच्या निवडणुका प्रलंबित असणाऱ्या कारणांचे वर्गीकरण करण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत प्रत्येक राज्यातील व परिस्थिती वेगळी आहे जर समाधानकारक कारण नसेल तर निवडणूक घेण्याचे आदेश देता येतील असंही कोर्टाने म्हटलं आहे केवळ महाराष्ट्र नाही तर देशातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित असल्याने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आलेली होती त्यावर कोर्टाने निर्देश देत एक प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे संकेत दिले आहेत राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या निकालात दोनशे तीस जागावर महायुतीने यश मिळविले आहे एवढं मोठं यश मिळाल्यानंतर आता तर महापालिकेच्या निवडणुका लागतील असा सूर विरो विरोधकांनी आवळला होता त्यामुळे खरंच निवडणुका होतात की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे